योहानकृत शुभवर्तमान दुसरा अध्याय तेरा ते सोळा वचनामधून आपण पाहू. यावेळेस आपण वाच- वचन वाचूया आणि यातून आपण एकच प्रार्थना करणार आहोत की आपल्या प्रत्येकाला, त्याचबरोबर फ्युचरमध्ये जितके विश्वासणारे देव त्याच्या राज्यामध्ये आणेल, त्या प्रत्येकाला त्याच्या मंदिराच्या आवेशाने आपल्या प्रत्येकाला परमेश्वराने भरावं ब- म्हणून यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत. आणि त्याच्या पहिले आपण तेरा ते सोळा सतरा पर्यंत वचन वाचूया. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे, मग यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला व येशू वर यरुशलेमेस गेला आणि मंदिरात गुरे, मेंढरे व कबुतरे विकणारे आणि सराफ हे बसलेले त्याला आढळले. तेव्हा त्याने दोऱ्याचा एक कोरडा करून मेंढरे, गुरे ह्या सर्वांना मंदिरातून घालवून दिले. सराफांचा खुर्दाही ओतून टाकला व चौरंग पालथे केले. आणि तो कबुतरे विकणाऱ्यांना म्हणाला, ही येथून काढून घ्या, माझ्या पित्याच्या घराची बाजारपेठ करू नका. तेव्हा तुझ्या मंदिराविषयीचा आवेश मला ग्रासून टाकील असा शास्त्रलेख असल्याची त्याच्या शिष्यांना आठवण झाली. यावेळेस आपण हीच प्रार्थना करणार आहोत की परमेश्वराच्या मंदिराविषयीच्या आवेशाने प्रत्येक युगातील प्रत्येक विश्वासणाऱ्याला परमेश्वराने ग्रासून टाकावं.